नमस्कार मंडळी, kokan Arun YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर थेट आपण चाललेलो आहेत आपल्या मंदिराच्या दिशेने. आपले महादेव शिव शिवशंभो महादेवाचं मंदिर आहे, तिकडे चाललेलो आहेत. आपलं झेंडोबाबाचं मंदिर, तर तिकडे बघूया आपलं मंदिरचं पुनर् म्हणजे मंदिराचं आपलं काम चालू आहे आपलं देवळाचं, ते बघूया कितपर्यंत चालू झालेलं आहे आणि कशा प्रकारे मिस्त्री काम करतायत ते बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आपण थेट चालू जाऊया मंदिरामध्ये. तर आता जेवण वगैरे झालं आहे दुपारचं. तर रिदेश आहे माझ्यासोबत, रिदेश आणि मी चाललेलो आहे. बघूया, बोला गावी आलं तर आपला महादेवाचं मंदिर बघूया कशा प्रकारे काम चालू आहे. तर फोटो वगैरे आलेलं ग्रुपमध्ये, तर तेव्हा आम्हाला माहिती पडलं की काम चालू झालं आहे, आता स्टार्ट झालं आहे. तर बघूया मिस्त्री कशा प्रकारे काम करतायत. हा रिदेश आहे, तर जाऊया आपण आता. आणि इथे बघा, ही आपली पाईप जावे पाईपलाईन आहे ना ही. हां, ही पाईपलाईन आहे आपली. तिकडून पाईपलाईन येणार आहे पाण्याची आपल्या रानवल साईडकडून, तामानावरून तिकडे येणार आहे. आणि इकडे बघूया आता, हा मे मंदिराचा प्रवेशद्वार आहे पहिला जुना आपला. आता मंदिर आहे ना ते पूर्णपणे तुटलेलं आहे आता, म्हणजे दहा दिवस अगोदर काम चालू केलेलं आहे ना मिस्त्र्यांनी. तिकडे हे लोक घरे वगैरे बांधतात, तेच मिस्त्री आहेत आमची यू पी साईडचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता इकडे पाण्याची टाकी आहे, ह्याच्यामध्ये पाणी वगैरे आता पाणी नाही वाटतं ह्याच्यामध्ये ना. ही खाली टाकी आहे म्हणजे ग्रामपंचायतमधून आलेली आहे. आणि इकडे जुने दगड काढलेले आहेत. आणि ह्या आर सी सीसाठी सलिया वगैरे इथे पडलेले आहेत. इथे आर सी सी बांधकाम आहे बघा, पहिलं एकदम एकदम आर सी सी बांधकाम नव्हतं. तर इकडे जुने दगड आहेत मंदिराचे, म्हणजे पूर्वीचे दगड वगैरे. आणि इथे आपल्या मूर्त्या आहेत, जुन्या मूर्त्या. पाहूया जुन्या मूर्त्या. इकडे आमचं झेंडोबा आणि वरचं हे घुमट आहे इथे. आणि इथे आपल्या शिवशंभूची मूर्ती आहे, इथे पिंडी आहे. तर पहिलं आपण दर्शन करून घेऊया. आपण आलो मुंबईवरून, तर दर्शन घ्यायचं पहिलं. म्हणजे अशा प्रकारे इथे ठेवलेलं आहे सर्व मूर्त्या वगैरे काढून सर्व.
गावी आलो मी.
इकडे सर्व तोडून झालेलं आहे जुनं मंदिर पूर्णपणे.
गावी आहे, गावी अस्थि विसर्जनला आलो.
इथे मागच्या साईडला तुम्ही बघताय, पुढे पुढे पुढच्या साईडला हे चाफ्याचं झाड होता.
इकडे अस्थि विसर्जनला, अस्थि विसर्जन करतो.
इथे म्हणजे इथे डीप करण्याचं चालू आहे. इथे ते डीप करता, आर सी सीसाठी डीप गरजेचं आहे इथे. इथून असं पण डीपच करणार की ये ऐसा ही खोद दोगे?
नहीं नहीं, इसके ऊपर लोड बेयरिंग आएगा.
अच्छा अच्छा, ये अपना पिलर खड़ा हो जाएगा.
खंबा खड़ा होएगा.
अच्छा, ऐसा ऐसा वो पिलर खड़ा रहेगा.
हाँ.
अच्छा, म्हणजे असे खांबे उभे करणार तीन ठिकाणी, तीन तीनों तीनों इधर.
हो. हाँ, तीन तीन सहा आणि चार दहा.
म्हणजे दहा खांबे असे आर सी सी ना, R C C खांबे उभे करणार.
R C.
आपका गांव कौन सा है?
U P Lucknow.
हाँ, यू पी के है, लखनऊ के है ये सब बंदे हैं जितना. अपना kokan Arun YouTube channel है, तो मैं दिखा रहा हूँ गाँव वाले को, गाँव वाले हैं जितने उनको भी दिखाता हूँ कैसा काम चालू है इधर, तो मालूम तो पड़े उनको.
बरोबर. हो हो.
सब लोग आते हैं तो अपना काम है करने का ये सब.
बरोबर.
तो इधर ये जु जुना पत्रा पडलेला आहे इकडे, सर्व तोडफोड झालेला. म्हणजे चक्रीवादळमध्ये पूर्ण आमचं मंदिर बरखास्त झालेला पूर्ण, म्हणजे सर्व तुटलेलं सर्व. चक्रीवादळच खूप मोठ्या प्रमाणाचं होतं, स्पीड पण खूप होता, त्याच्यामुळे मंदिरची हालत खूप खराब झाली. त्याच्यामुळं कशी लोकांची पण परिस्थिती खूप गंभीर होती आणि पैशाची व्यवस्था नव्हती कुणाजवळ. त्याच्यामुळं आता हे मंदिर पुन्हा उभारण्याचं काम चालू घेतलेलं आहे, ग्रामस्थांनी चालू केलं आहे. तर आता मिस्त्री तिकडच्यात यू पी साईडचे. आणि इकडे हे बघा, इकडे एक कातड आहे, पूर्ण कडक कातड आहे, त्याच्यामुळे त्यांना मेहनत खूप घ्यावी लागते. इथे डीप करणार, इथे अशा प्रकारे आर सीचे पूर्ण खांबे उभे करणार. और उसमें डीप जाएगा ना अभी? अच्छा, और डीप करेंगे, डीप करणार जास्त. आणि अशा प्रकारे इतना पत्थर निकला है, बहुत हार्ड है पत्थर ये, बहुत हा भरपूर हार्ड आहे, पण कातड आहे ना ते भरपूर हार्ड आहे इथे असा. इधर क्या है, इधर सब पत्थर पत्थर ही है ना ज़्यादा.
नहीं, इसमें का दो तीन प्रकार पत्थर होते हैं, ये लई हार्ड है, बहुत कड़क पत्थर है, इसमें जाता नहीं, मशीन जवाब देता है.
हाँ हाँ, छोटू जी बोल रहे बहुत हार्ड है पत्थर इधर का, म्हणजे जास्त हार्ड आहे पत्थर, म्हणजे कातड खूप टणक आहे एकदम, ज़्यादा फटता नहीं है ऐसा,
नहीं, वो इतना इतना कपची निकलता है मशीन.
थोड़ा थोड़ा कपची निकलता है, बहुत हार्ड है. ये तोड़ दिया फटाफट ना, फटाफट तोड़ने का काम फटाफट हो गया.
हाँ, फटाफट होता है, पतरे वितरे इतना टाइम नहीं लगता, फक्त उसमें टाइम है.
हाँ
ये नीचे का जो कॉलम वगैरह है ना, उसका खड्डा निकलते उसमें टाइम लगता है.
हाँ, ये गुम्मट का आ गया ऊपर का कुछ डिज़ाइन, कुछ गुम्मट का ऊपर का डिज़ाइन आ गया मंदिर का?
हाँ हाँ, बोले
अच्छा,
अभी वो बोल के रखे ऐसा.
फोटो है क्या आपके पास?
हो है.
हम्म, मित्रांनो बघूया वरच्या घुमटचा कसला फोटो आहे, तर कशा प्रकारे घुमट बनवतो बघूया आपण, पाहूया. छोटू सर्व काम करतात, घरं पण बांधतात आणि मंदिराचं पण काम करतात. खूप चांगल्या प्रकारे करणार आहेत काम. हम लोग के इधर घर कितना बांधा आपने?
एक, दोन, तीन, तीन चार घर बना है.
हाँ हाँ,
एक चार दो पाँच, पांच घर.
पूरा आरसीसी आता है ना आपको?
हाँ, आरसीसी आता है, पर कौन दो आरसीसी छोटा छोटा है आणि ऐसा चैनल का है.
हाँ, अच्छा.
लादी बीदी पाँच छह घर में किया.
हे काय प- सर्व ओळखीचं असल्यामुळे हे बरोबर परफेक्ट काम करतात, म्हणजे चांगल्या प्रकारे काम करतात. आणि हे बघा, हे तुम्ही पाहू शकता आमच्या मंदिरची डिझाईन आहे. अशा प्रकारे म- आमचं मंदिर ची घुमटची डिझाईन असणार आहे. खूप चांगल्या प्रकारे डिझाईन आहे, अच्छा डिझाईन है, मस्त है. बन के बनेगा तभी अच्छा दिखेगा एकदम.
आणि ऐसा बनने वाला है. मैं एक ऐसा आइडिया निकाला हूँ, नक्शा बनाया मैं मैं स्वतः नक्शा बनाया.
अच्छा, दूसरा आइडिया. अच्छा अच्छा, ये छोटू जी निकाले आइडिया इसका. ये भी अच्छा है, मस्त दिख रहा है ये भी. हाँ, वो मेरे को पहला दिखा है, वो नया आइडिया होएगा, वो नया है ना?
हाँ, नया है.
अच्छा, नहीं इसका ये प्रवेश द्वार का?
वो बाद में देखेंगे, अभी इसका नहीं बनाया.
ओके ओके,
ये ऐसा आने वाला है.
मतलब ऐसा मस्त है, ये भी भारी लग रहा है, मस्त लग रहा है, लुक अच्छा है, मस्त है.
<laughs>
हाँ। सब पह- पहला किधर बांधे हो मंदिर?
मंदिर नहीं, ऐसा बनाया हूँ, पर गुम्मट वगैरह के लिए कैसा बाहर का आदमी ज्यादा मंगाते हैं ना.
अच्छा, बाहर का आदमी आता है.
हाँ, जैसे अभी ज़्यादा डिजाइन वगैरह रहता है तो बाहर का आदमी मंगाते हैं.
अच्छा अच्छा, मतलब ज़्यादा डिजाइन अंदर रहेगा तो.
हाँ हाँ, जहाँ सिंपल में ऐसा रहता है थोड़ा तो अपन लोग करते हैं.
अच्छा. हाँ
और कैसा है, गुम्मट का किधर भी मंदिर जाएंगे, बड़ा हाई फाई करेंगे तो उसका अलग ही मिस्त्री रहता है.
हाँ हाँ, अच्छा, अलग रहता है, मतलब ज़्यादा डिजाइन रहेगा तो ऊपर.
हाँ हाँ हाँ, वो नक्शे बनाने के लिए उसमें करने का कुछ नहीं रहता है, फक्त नक्शे निकालने के लिए वो.
हाँ, नक्शी अंदर का. हाँ, अंदर का लीकेज तो ज़्यादा होता है ना कभी, घुम्मट का लीकेज नहीं होता है ना? अच्छा. ते काम चालू झालेलं आहे इथे. हे बघा, तुम्ही पाहू शकता बघा. हे ऐसा ऐसा हे हे काम चालू झालेलं आहे इथे, पण खूप कडक आहे असं, म्हणजे इथे काही ठिकाणी लूज आहे, पण आपले पातळ आहे ते. भरपूर यांना मेहनत घ्यावी लागणार याच्यासाठी. ते दोन मशीन आहे, मशीन इतना ही निकलता है ना, बहुत कडक है, बहुत ज़्यादा ज़्यादा कडक आहे. हे जास्त कातळ कडक आहे, त्याच्यामुळे ह्यांना खूप मेहनत घ्यावं लागतं याच्यामध्ये. हां.
तो कितना डीप जाएगा अंदर और
ये मारा जाएगा, जितना जाएगा उतना
मारेंगे, मतलब पाँच फुट, दो फुट, चार फुट, अढ़ाई फुट रहेगा अंदर डीप, म्हणजे अडीच फूट आतमध्ये जाणार आहे.
दो अढ़ाई
या तिथे ये पत्थर ही रहेगा सब जगह, मट्टी कम है, पत्थर ज्यादा है. ते पण हे केले आहेत. इथे आपले सर्व मूर्त्या बसलेल्या आहेत त्या. हा याच्यामध्ये सर्व मूर्त्या होत्या आपल्या. हे म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती होती, आपली पिंडी होती शिवशंभूची आणि आपले झेंडूबावचे झेंडूबावचे आपले होतं ते बसलेले झेंडूबाव.
नहीं, अभी वही बोला क्योंकि वो बड़ा दर्शन के बाद बोला था, तो वही मेरे को अभी कल मेरे को फोन आया।
मेस्त्री यांचं काम थोडंसं जोरात असतं, म्हणजे फास्टमध्ये काम करतात असं, म्हणजे स्लो काम नसतं एवढं त्यांचं. आणि हा पहिला जुना चाफा, म्हणजे पन्नास एक वर्ष झाली असतील या चाफ्याला बघा. ते लॉकडाऊनमुळे थोडासा हल्ल्यामुळे हा चाफा थोडासा जाग्यावरची जी मुळं असं खालची ती थोडीशी हल्ली, त्याच्यामुळे हा चाफा पूर्णपणे सुकला. त्याच्या जाग्यावर हे झाड आपलं फुलांचं झाड झालेलं आहे. म्हणजे एक म्हणजे एक झाड आपोआप सुकलं, पण दुसरं देवाच्या कृपेने दुसरं जगलेलं आहे झाड. आपलं फुलाचं झाड आहे ते मोगरा, त्याचं झाड जगलेलं आहे बघा. हे आपले महादेवाचे आशीर्वाद आहेत आपल्यावरती. खूप जोरात काम आहे. इथे पाण्याची टाकी आहे, म्हणजे सगळ्या बोरिंग आमची खाली आहे, त्याच्यातून पाणी आलेलं आहे इकडे. तर अशा प्रकारे आपण सर्व पाहणी केलेली आहे मंदिराची. सर्वांना आपण आता जाऊया घरी, घरच्या दिशेने जाऊया. पूर्ण आता मेमध्ये आमचा मंदिरचा उद्घाटन असणार आहे.
तेवीस वर्ष
किती तेवीस वर्ष ना इथे आलेले बघा, रेती आहे इथे, मंदिरासाठी रेती आणलेली आहे. आणि इथे हे बघा, जवळजवळ हा मंदिर एक एक दोन हजार एक मध्ये मंदिराची स्थापना झाली इथे, म्हणजे नवीन मंदिर बांधलं त्याची स्थापना झाली होती. मग जवळजवळ बघणार ना तुम्ही बावीस तेवीस वर्षे झाली, तेवीस वर्षे झाली. खूप जुना मंदिर झाला ते. आणि इथे रेती आलेली आहे.
हे बघ
हां,
झालं काढणं तरी.
तर इथे गावचा स्टॉप आहे, कातलकोंड गावाचं नाव आहे आमच्या. आणि सर्वीकडे तुम्ही पाहणार ना, सर्वीकडे कातड कातड आहे, म्हणजे जांभा दगड खूप आहे.
आपण बघत तुम्ही पाहिला असं मंदिर आमचं आता तुटल्याच्या अवस्थेत आहे आता. आपण आता हे मित्रमंडळी खाजनात गेलेली आहे बघा खेकडी पकडण्यासाठी. अशा प्रकारे आपण ही खेकडी पकडलेली आहेत, काळी खेकडी. तर तुम्ही पाहू शकता आता रस्सा बनवण्याची तयारी चालू आहे. सर्व धुतलेली आहेत एकदम व्यवस्थित आणि त्याचा काढा बनवूया मस्तपैकी. चला तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा व्हिडिओ. मी इथं ही केला तर बंद होतं, असा केला तर असं चालू होतं. अशा प्रकारे आपण पहिली फोडणी देत आहोत. म्हणजे फोडणी देणार आहोत, लसणीची फोडणी चालू आहे, एकदम गरम लाल झालेले आहे लसूण. आणि त्याच्यानंतर आपण मसाला टाकणार आहे गावचा, म्हणजे पाट्यावरचा मसाला, मस्त झणझणीत हा मसाला आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये सर्व खोबरा बिबरा आहे आणि लाल मसाला आहे. आता आता हे करीत आहे, थोडा फास्ट करतोय, पूर्णपणे लाल करून घ्यायचा मसाला एकदम. मसाला एकदम चांगला लाल झाला पाहिजे शेकवून एकदम मस्त की झणझणीत आपण खेकड्याचा रस्सा बनवणार आहोत मस्तपैकी. एकदम गावचा खेकड्याचा म्हणजे काळ्या खेकड्यांचा मसाला एकदम एकदम चवदार लागतो शिजल्यानंतर. आणि त्याच्या आतमध्ये म्हणजे भरलेला खेकडा असतो ना, एकदम पिवळा पिवळा असतो आतून. आताची जी म्हणजे भात कापल्यानंतर पूर्ण खेकडी भरलेली असतात. एकदम परतून घेऊया मसाला एकदम व्यवस्थित. मी आज रेसिपी बनवतोय मस्तपैकी ती झणझणीत म्हणजे खेकड्याची रेसिपी मी चांगली बनवतो एकदम मस्तपैकी. आणि इथे आपली काळी खेकडी आहेत, एकदम धुवून साफ घेतलेली आहेत मी. आतून सर्व घाण वगैरे काढायची मस्तपैकी. आणि आता त्याच्यामध्ये आता टाकणार आहे, एक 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 टाकणार ह्याच्यामध्ये, एक एक सोडायचं आतमध्ये, पाहू शकता.
हे बघा एकदम अशी भरलेली खेकडी आहेत बघा. हे पिवळं पिवळं आहे ना ते भर एकदम भरलेलं असतं एकदम मस्तपैकी. बघा सर्व खेकडी मी दाखवतो तुम्हाला. हे बघा हे छोटा खेकडा पण एकदम भरलेला आहे याच्यामध्ये. हाच खाण्यामध्ये मजा असतो रस्स्यामध्ये. या खेकड्यांचा रस्सा चांगला होतो, बाकी काय एवढा तुम्ही सुका घालून काय बरोबर नाही लागत. रस्साच सर्दी बिर्दी सर्व उडून जाणार तुमची. सर्दी झाली असेल हा एक गावठी उपाय आहे आपला खेकड्यांचा रस्सा. आता हे खेकडे टाकलेले आहेत आपण मस्तपैकी. अशा प्रकारे आपण खेकडी आतमध्ये सोडलेले आहेत. बघा असा मसाला लागला पाहिजे झणझणीत एकदम. मसाला पण पाहू शकता एकदम झणझणीत झणझणीत बघा मसाला लागलाय. खेकड्यांना व्यवस्थित लागला पाहिजे. हा बघा भरलेला एकदम, हा खेकडा एकदम भरलेला होता. अंडी आहेत मस्तपैकी बनवूया. हा बघा आजची खेकडी म्हणजे आपण जे टॅप लावला त्याच्यामध्ये भेटला हा डेंग्या. असे डेंगे डेंगे खेकडे पकडले आज. पण अंधार खूप झालेला त्याच्यामुळे व्हिडिओ काढता आला नाही आणि तुम्हाला दाखवता नाही आलं. खाली खूप काळोख होता आणि रस्त्याची चालायला खूप अडचण होत होती, त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत काढला नाही मी. तर घरी नाही आल्यानंतर ही खेकडी कापल्यानंतर तुम्हाला दाखवलं मी. खूप उशीर झाला आम्हाला खाली. मोबाईलची बॅटरी लो होती कारण लाईट गेली होती, त्याच्यामुळं चार्जिंग नव्हते मोबाईलमध्ये. आता लाईट आल्यानंतर मोबाईल चार्जिंग लावून हे आता मी अशा प्रकारे पाणी टाकलेलं आहे पूर्णपणे. आता पाणी टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये. आता थोडंसं पाणी टाकायचं, तर रस्सा आपल्याला खाली पाहिजे. बघताय तुम्ही एकदम आता शिजल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे. तर थोडं पाणी टाकतो, थोडं पाणी कमी झालं.
आता पाणी टाकायचं आहे आपल्याला. पाणी टाकलेलं आहे. रस्सा फुल मस्तपैकी रस्सा कडक. आणि मित्र लोक पण येणार आहेत रस्सा खाण्यासाठी, त्यांना पण रस्स्याची गरज, रस्सा बोलतो पाहिजे आम्हाला. दादा रस्सा बनवू मस्तपैकी. आता आपण मस्तपैकी रेसिपी बनवते, कारण त्याच्यामध्ये वाटणाचा मसाला आहे. तर नंतर तुम्हाला रेडी झाल्यानंतर कड आल्यानंतर तुम्हाला दाखवतो. आता गॅस आपण फास्ट करून घेऊया. फास्ट केलेला आहे गॅस, नंतर तुम्हाला दाखवतो पुढचा कशा प्रकारे शिजणार आहेत खेकडे ते. पुढचा पुढचा प्रकार असेल तो. अशा प्रकारे आपला रस्स्याला कड आलेला आहे, हे पाहू शकता बघा. सुगंध काय सुटला आहे जबरदस्त, मस्त की सुगंध सुटला आहे एकदम. रस्सा एकदम भन्नाट. रस्सा अजून पाणी कमी होणार आहे याच्यातलं पाणी, कारण स्टार्टिंगला जास्त टाकावं लागतं, कमी टाकलं तर इथून कमी आटून कमी होतं ते. म्हणून आत्ताचं कड आला आहे बघा, अजून शिजलेत नाही, आत्ता कड आलं आहे झणझणीत, पाहू शकता मस्त की. मस्त की झालं आहे. आता बघूया थोड्या वेळाने दहा पंधरा मिनटात शिजणार आहे. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे झाला आहे ते रस्सा.